नमस्कार, आज 20 ऑगस्ट 2024, वार आहे मंगळवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वप्रथम आपण loksatta आणि लोकमतमधील ज्या प्रिलिम बेस्ड किंवा अगदीच महत्त्वपूर्ण बातम्या आपण पाहणार आहोत. तर पहिली बातमी आहे थेट भरतीचे धोके. सर्वांना माहिती आहे UPSCने लॅटरल एंट्री चालू केलेली आहे व त्यानुसार 45 जागांची जाहिरात त्यांनी काढलेली आहे. मग पहा, ही जाहिरात काढल्यानंतर त्याचे धोके काय होतील हे आजच्या लेक्चर्समध्ये पाहणार आहोत. आता याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये म्हणजे कालची न्यूजपेपर तुम्ही पाहिला असाल किंवा परवा दिवशीचा जरी व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असाल तर आपण त्याबद्दल चर्चा केली होती की सध्याला सेक्रेटरी पदावर वगैरे रिझर्वेशन पॉलिसीमध्ये चेंजेस येणं वगैरे गरजेचे आहेत, त्यावेळेस आपण बोललेलोच होतो. मग आता पहा, UPSCमध्ये लॅटरल एंट्री झाल्यानंतर याचे धोके काय होतील किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये हे व्यक्ती गेल्यानंतर काय काय होऊ शकतं याबद्दल थोडीशी आज चर्चा करणार आहोत. तर पहा, अगदीच आज घडीला तुम्ही जर पाहिलात तर आपल्याकडे CBI आहे, ED आहे, सुप्रीम कोर्ट आहे. ओके, आता हे तीन जर तुम्ही संस्था जर पाहिलात तर तीन संस्थांपैकी जास्त आरोप कोणा संस्थांवरती होतात? CBI आणि EDवरती होतात. का? तर पहा, येथे जे अधिकारी बसलेले आहेत हे कुठून आले? डायरेक्टली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून आलेले आहेत. पण सुप्रीम कोर्टाचं तसं आहे का? सुप्रीम कोर्टामध्ये स्वतःची त्यांची एक वेगळी प्रोसिजर आहे. ओके, सुप्रीम कोर्टावर पण आज घडीला आरोप होतात, तसं नाही आहे की कोणती संस्था आपल्याकडे म्हणजे पूर्ण विदाऊट आरोपाची आहे. तरी देखील पहा, ED आणि CBIवर म्हटल्यानंतर जास्त आरोप होतात. का? तर ते गव्हर्नमेंटचे अलाय आहेत किंवा गव्हर्नमेंट अंतर्गत येतात व सुप्रीम कोर्ट अगदी त्यांच्या पद्धतीने ते काम करतं किंवा त्यांची जी निवडणुकीची पद्धत आहे म्हणजे सुप्रीम कोर्टामधील जे चीफ जस्टिस वगैरे जे आहेत त्यांची निवडणुकीची पद्धत वेगळी आहे, बरोबर. मग अगदी त्याच धर्तीवर तुम्ही पहा, आता UPSCने काय केलेलं आहे, 45 सेक्रेटरी पदावरती त्यांनी अर्ज मागवलेले आहेत व ह्या पद कोणते कोणते आहेत? तीन पदं आहेत. ओके, बेसिकली यामध्ये तीन पदं आहेत व ती तिन्ही पण पदं पहा, अगदी एखादी मिनिस्ट्री असेल, आता आपण घेऊयात मिनिस्ट्री, अगदीच हेल्थ मिनिस्ट्री घेऊयात. ओके, मग हेल्थ मिनिस्ट्रीवरती पहिल्यांदा पहा, हायरार्की जर तुम्ही पाहिला तर पहिल्यांदा कोण असतात? हेल्थ मिनिस्टर असतात, म्हणजे जे की कॅबिनेट मिनिस्टरचे पद असते. मग इथं कोण असतील? पहिल्यांदा मिनिस्टर असतात. ओके, मग मिनिस्टरच्या अंतर्गत पहा एक सचिव असतात, म्हणजेच त्यांना आपण सेक्रेटरी म्हणतो. ओके, व त्यांच्या खाली म्हटल्यानंतर उपसचिव वगैरे ते आलेले आहेत. मग आता काय केलेली आहे भरती काय आहे पहा, जी UPSCची नुकतीच जाहिरात जी आलेली आहे तर इथं जे बसणारे व्यक्ती आहेत ना यांच्यावरती बसवण्यासाठी ही पदभरती वगैरे त्यांनी काढलेली आहे. हे सेक्रेटरी पद आणि हे उपसेक्रेटरी पदासाठी त्यांनी काय भरतीची जाहिरात आलेली आहे. मग पहा आता काय प्रॉब्लेम होणार आहे ते बेसिकली आपण पाहूयात. मग आता अगदीच आता याच्यापूर्वी कसं व्हायचं पहा, आता पूर्वी जर म्हटला तुम्ही म्हणजे ही जाहिरात येण्याच्या पूर्वी तर इथं कोण बसायचे व्यक्ती, तर ias अधिकारी बसायचे. आता कोणते ias अधिकारी, तर पहा सेंट्रल डेप्युटेशन, म्हणजे तुम्ही ias झाल्यानंतर पहा अगदी तुम्हाला ना काही वर्ष म्हणजे तुम्ही सर्व्हिस केलात 5 ते 10 वर्ष वगैरे महाराष्ट्र राज्यामध्ये, आता तुमचं जर कॅडर महाराष्ट्र राज्य असेल तर तुम्ही 10 वर्ष स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करता. ओके, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस केल्यानंतर तुम्हाला काही अनुभव येतात पहा. ओके, मग हे अनुभव तुम्ही कुठं जाऊन शेअर करणार असता, 10 वर्षानंतर तुम्ही सेंट्रल डेप्युटेशनवरती जाता. सेंट्रल डेप्युटेशन. ओके, मग इथं जाऊन आपल्याला काय करायचं असतं, आपले अनुभव शेअर करायचे असतात व या अनुभवाला अनुसरून तुमची काय बनते, पॉलिसी बनते. ओके, मग अगदी पहा सेंट्रल डेप्युटेशनवर गेलेले अधिकारी इथं जाऊन बसतात व हे अधिकारी एक पॉलिसी बनवतात की बा मी नांदेड जिल्हा, सॉरी आता अगदीच आपण एक उदाहरण घेऊयात की मी नांदेड जिल्ह्यामध्ये ias होतो. मग ias असल्यानंतर मला या या समस्यांना तिथं सामोरं जावं लागलं किंवा मंकी पॉक्स वगैरे आल्यानंतर मला हे हे तिथं समस्या जाणवल्या. मग त्यामुळे मी अगदीच ह्या ह्या जिल्ह्याला अनुसरून किंवा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याला वगैरे अनुसरून किंबहुना अगदी भारत देशामधील सर्व जिल्ह्यांना अनुसरून मी ही पॉलिसी बनवत आहे असं म्हणून तुम्ही एक पॉलिसी बनवता, धोरण ठरवता व धोरण तुम्ही सेक्रेटरी यांना दाखवता. मग सेक्रेटरी पण ते अप्रूव्ह केल्यानंतर तुम्ही देता सेंट्रल कॅबिनेट मिनिस्ट्री यांना. मग हे मिनिस्टर काय करतात पहा, हे धोरण घेऊन जातात कुठे, संसदेमध्ये. ओके, मग अशा पद्धतीने आपली काय बनते, पॉलिसी बनते. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट समजत असतील किंवा तुमचं जर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन जर असेल तर हे अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजलेलं असेल. ओके, तर अशा पद्धतीने आज घडीला आपल्याकडे कायदे वगैरे बनत असतात. डन, I hope इथपर्यंत तुम्हाला समजलेलं आहे. मग पहा आज ias आपले काय बनवत होते, पॉलिसी बनवत होते. मग केंद्र सरकारने नवीनच काय घेऊन आलेलं आहे आता, केंद्र सरकारने लॅटरल एंट्री घेऊन आली. लॅटरल एंट्री म्हटल्यानंतर पहा ही जी ias आज घडीला धोरण बनवण्यामध्ये काम करतात. ओके, आता पहा एकच मिनिट द्या, हे सर्व काही क्लीन करेन मी. हां, तर पहा आज घडीला पॉलिसी कोण बनवतं, तर सेंट्रल डेप्युटेशनवर असलेले अधिकारी पॉलिसी बनवत असतात. मग आता यांनी काय म्हटलं की नाही, आम्ही काय करूयात, एखादी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम केलेला व्यक्ती असेल, प्रायव्हेट कंपनीमध्ये 10 वर्षापेक्षा जास्त ज्या व्यक्तीने काम केलेलं आहे त्या व्यक्तीला डायरेक्टली UPSC कडे काय करायचं, अर्ज करायचं व तिथं फक्त एक मुलाखत द्यायची. ओके, मुलाखत दिल्यानंतर तो काय करेल, डायरेक्टली सेक्रेटरी किंवा उपसचिव या पदावरती त्याला एंट्री दिली जाईल व तिथे गेल्यानंतर तो काय बनवेल, पॉलिसी बनवेल. अशा पद्धतीने यांनी काय म्हटलेलं आहे आता, तर हे धोरण आता भारत सरकारने आणलेलं आहे किंवा UPSCने ही लॅटरल एंट्री आणलेली आहे. मग असं झाल्यानंतर धोके काय होतील पहा, तर अगदीच IAS कडे काय होता, अनुभव होता, पण ह्या व्यक्तीकडे अनुभव आहे का, तर बिलकुल नाही आहे. हा आहे अनुभव, पण तो प्रायव्हेट कंपनीचा ओनर म्हणून अनुभव आहे किंवा प्रायव्हेट कंपनीमध्ये मॅनेजर या पदाचा अनुभव आहे. त्यांनी ias सारखं पूर्ण म्हणजे अगदीच सरकारमध्ये जाऊन कशा पद्धतीने पॉलिसी बनवली पाहिजे व कशा पद्धतीने ती काय अंमलबजावणी केली जाईल हे त्याचा अभ्यास आहे का, तर बिलकुल नाही आहे. त्यांनी फक्त प्रायव्हेट कंपनीचा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे पहा चॅलेंजेस काय येणार आहेत, हा व्यक्ती तिथे गेल्यानंतर अगदीच हे एक प्रॉब्लेम आहे की त्याला अंमलबजावणी कसं करायचं हे समजणार नाही. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं चॅलेंज आहे की आता पहा सेंट्रल गव्हर्नमेंटमधील ही हेल्थ मिनिस्ट्री असेल. ओके, हेल्थ मिनिस्ट्रीमध्ये तो काम करत असताना आता अगदीच कोविड आलं किंवा मंकी पॉक्स आलं, मंकी पॉक्स आल्यानंतर पहा व्हॅक्सिन, मग अगदी त्यांनी काय म्हणेल की व्हॅक्सिन लावायचं आहे आपल्याला, संपूर्ण देशभरामध्ये मंकी पॉक्सला व्हॅक्सिन लावायचा आहे. ओके, आता सध्याला तरी अवेलेबल नाही आहे मंकी पॉक्सची व्हॅक्सिन, तरी पण पहा असं या सेक्रेटरींनी म्हटलं की आपला मंकी पॉक्सची संपूर्ण देशामध्ये व्हॅक्सिन लावायची आहे. मग यासाठी यांनी काय केलं, एक टेंडर काढलं पहा व या व्यक्तीने हे टेंडर लगेच पास केलं.
ओके, व ते टेंडर कोण्या कंपनीला दिलं? तो व्यक्ती ज्या पूर्वी कंपनीत काम करायचा ना त्याच कंपनीला यांनी टेंडर दिलं. मग खरंच हे बरोबर ठरेल का? तर बिलकुल नाही. पहा, हे इथिकली रॉंग आहे. असं का म्हणतोय? कारण जर टेंडर पास झालं ना तर अगदी हा जो व्यक्ती आहे ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा सर्व पैसा कोणाला देईल? ह्या प्रायव्हेट कंपनीला उभारण्यात मदत करेल. ओके, यामुळे प्रॉब्लेम काय तर अगदीच सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एका विशिष्ट आयडिओलॉजीचे व्यक्ती तिथं जाऊन बसतील. ओके, या कारणांनी हे जे काही येणारं आहे लॅटरल एंट्री जे पॉईंट आहे ते सर्व काही चुकीचं आहे असं इथं लेखकांचं बेसिकली म्हणणं आहे. I hope हा आर्टिकल तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. ओके, त्यानंतर आपण नेक्स्ट आर्टिकलकडे जाऊयात. पूर्वलक्षी पंचायत. आता पहा, हा निकाल आपण याच्यापूर्वी घेतलेला होता. सुप्रीम कोर्टाने खनिजाबद्दलचा निकाल दिलेला होता. सॉरी, 9 जजची बेंच बसलेली होती व त्या बेंचनी पहा अगदीच 8-1 अशा पद्धतीने एक निकाल दिलेला होता. निकाल काय होता की राज्य सरकारला त्यांच्यावरती टॅक्स लावण्याचा अधिकार आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. मग सुप्रीम कोर्टाकडे अगदीच आणखीन एक केंद्र सरकारने याचिका केली होती की बा आता 2024 पासून तुम्ही टॅक्स लावायचा यांना अधिकार द्या राज्य सरकारला. तर सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळलेली आहे व आता व राज्य सरकारला हा अधिकार 2005 पासूनच मिळालेला आहे. म्हणजे आता असं होईल, ज्या वाळूच्या वगैरे कंपन्या आहेत किंवा अगदीच जे माइन्सच्या कंपन्या आहेत, ओके, जिथं जिथं उत्खनन चालू होत आहे, ओके, त्या कंपन्यांना 2005 पासूनचं काय द्यावं लागेल, टॅक्स द्यावं लागेल स्टेट गव्हर्नमेंटला. त्यामुळे जे माइन्स किंवा जे खोदकाम करणाऱ्या कंपन्या आहेत आज घडीला, ओके, खोदकाम म्हणता येणार नाही तिथं, पण अगदीच जे खनिज काढण्यासाठी जे खोदकाम वगैरे करणारी कंपनी आहे ना त्यांना अगदीच जास्त इथं टॅक्स वगैरे द्यावं लागेल महाराष्ट्र सरकारला किंवा अन्य राज्य सरकारना. ओके, त्यामुळे इथं काय प्रॉब्लेम होईल पहा, अगदीच जे माइन्सच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना इथं तोटा नक्कीच सामोरं जावं लागणार आहे, कारण याच्यापूर्वी त्यांनी पैसा कोणाला दिलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला दिलेला आहे. पण आता नक्कीच निकाल काय आलेला आहे की बाबा तुम्ही राज्य सरकारला पण पैसे द्या. ओके, म्हणजे काय झालेलं आहे पहा, लगेच पॉलिसी इथं चेंजेस होत राहतात पॉलिसीचे, त्यामुळे अगदी प्रॉब्लेम कोणाला होणार आहे तर स्टेट गव्हर्नमेंटला होणार आहे. सॉरी, माइन्सच्या ज्या कंपन्या आहेत ना त्यांना प्रॉब्लेम होणार आहे व स्टेट गव्हर्नमेंटला अगदीच इथं खूप नफा होईल, हे आपल्या इथं बेसिकली सांगता येतं. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, राज्यातील आपला दवाखाना लवकरच डिजिटल. आपला दवाखाना ही स्कीम कोणत्या राज्याची आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे कोणता आहे, महाराष्ट्र राज्य सरकारची ही स्कीम आहे, लक्षात ठेवा, आपला दवाखाना. नेक्स्ट न्यूज आहे ST महामंडळात जागा दाखवा अभियान. आता हा अभियान कोणाच्या संदर्भात आहे तर महाराष्ट्र राज्य स्टेट गव्हर्नमेंट व त्यातील जी ST महामंडळ आहे त्यांचं ही जागा दाखवा अभियान आहे व कोणासाठी आहे बेसिकली तर महिला प्रवासी यांच्यासाठी आहे हा अभियान. ओके, महिला प्रवासी, प्लीज हे पॉईंट लक्षात ठेवा, कंबाईन परीक्षेला वगैरे विचारले जाऊ शकतील. ओके, त्यानंतर हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा, सर्व विमानतळांवरती मंकी पॉक्स तपासणी.
अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर पहा, मंकी पॉक्सबद्दल त्याचे लक्षणे काय आहेत, त्याच्यावरती सोल्युशन काय आहेत, हे सर्व किंवा मंकी पॉक्सचा इतिहास काय राहिलेला आहे, हे सर्व याच मॅगझिनमध्ये तुम्हाला वरी लेखमध्ये मिळून जाईल. तर प्लीज ते वाचून घ्या स्वतः. फक्त सांगायची न्यूज एवढीच की मंकी पॉक्सला तुम्ही पण म्हणजे थोडंसं काळजी घेणं बंधनकारक आहे किंवा तुम्ही काळजी घ्या असंच माहिती आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीची संवेदनशील माहिती व्हायरल. आता पहा, डिजिटल क्रांतीचा किंवा डिजिटलचा धोका काय काय आहे हे आपल्याला जर सांगायचं म्हटलं तर पहा, पालघर जिल्ह्यातील 11,172 महिलांची माहिती उघडकीस आलेली आहे किंवा सोशल मीडियावरती ती व्हायरल झालेली आहे. त्यामुळे पहा प्रॉब्लेम काय होतील तर अगदीच महिलांना सतत फोन मेसेज करून परेशान केलं जाऊ शकेल, म्हणजे अगदीच मानसिक त्रास दिला जाऊ शकेल. पहा, त्यानंतर अनेकदा मोबाईल क्रमांक बँक खात्याशी जोडले असल्याने हॅकिंगच्या पण समस्या तिथं उद्भवू शकतील. पहा, अगदीच त्यासोबतच पहा घराचा पत्ता सहज आहे त्यामध्ये. ओके, ज्यावेळेस लाडकी बहीण आपण फॉर्म भरत होतो ना त्यावेळेस अगदीच घराचा पत्ता दिलेला आहे, मग त्यामुळे पण पहा अनोळखी व्यक्तीकडून गैरप्रकाराची पण जास्त शक्यता आपल्याला तिथं दिसत आहे बेसिकली. ओके, त्यामुळे अगदीच जे आपण गव्हर्नमेंट स्कीम वगैरे भरत असतो पहा, ओके, त्याबद्दल काही गैर नाही आहे, पण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असू द्या किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र असू द्या, यांनी ती माहिती अगदी चांगल्या पद्धतीने जपून ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता अगदी याचंच उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर MPSCबद्दल पण आहे. पहा, MPSC आपल्याकडून अगदीच आयरिस स्कॅन करून घेते, बायोमेट्रिक आपलं काय म्हणतो एक ठसा पण घेते. ओके, हे सर्व जर घेतले त्यांनी माहिती घेतलं ठीक आहे, मान्य आहे, पण ती माहिती खरंच चांगल्या जागी ते स्टोअर वगैरे करत आहेत का हे पण पाहणं खूप गरजेचं आहे. अन्यथा पहा मग अगदीच जर क्राईम सीनवर जर आपल्या बोटाचे ठसे वगैरे जर सापडले तर तिथे पहिल्यांदा आरोपी म्हणून आपल्यालाच पकडलं जाऊ शकतं. ओके, मग हे चॅलेंजेस आहेत डिजिटल क्रांतीचे. ओके, I hope तुम्हाला ही न्यूज अगदी योग्यरित्या समजलेली असेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, केंद्राकडून सर्वोच्च न्यायालयात कायद्याचे समर्थन, तिहेरी तलाक विवाह संस्थेसाठी घातक. पहा, सर्वांना माहिती आहे 2017मध्ये तिहेरी तलाक प्रथा बंद करावी असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला होता. मग त्यालाच अनुसरून 2019मध्ये मुस्लिम महिला विवाह अधिकार संरक्षण कायदा 2019 हा कायदा हा कायदा संसदेमार्फत तयार करण्यात आला. मग त्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं होतं. मग अगदीच त्याबद्दल आता सुनावणी चालू आहे व केंद्र सरकारकडून ज्यावेळेस विचारण्यात आलं की बा तुमचं याबद्दल मत काय आहे, त्यावेळेस केंद्र सरकारने काय म्हटलं आहे पहा की अगदीच तिहेरी तलाक विवाह संस्थेसाठी घातक आहे असं त्यांनी स्पष्टोक्ती दिलेली आहे. ओके, त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, राज्यात 7,500 तर मुंबईत 1,200 पदे रिक्त आहेत. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, फोन नीट धरा अन्यथा करंगळी होईल वाकडी. ओके, तरुणांमध्ये हातापाशी मेंदूशी संबंधित नसांवरही परिणाम होत आहे. व अगदीच पहा अशा पद्धतीने जर तुम्ही मोबाईल धरलात ना तर तुमचं ही जी करंगळी आहे इथे तुमचं बोट वाकडं होण्याची शक्यता आहे. ओके, त्यामुळे प्लीज ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आपला मोबाईलचं मुळे धरून धरून सॉरी मोबाईल धरून इथं आपलं थोडंसं एक खड्डा पडल्यासारखं दिसत आहे ना, त्यांनी प्लीज मोबाईल थोडंसं यूज करणं कमी करा. ओके, त्यानंतर आता जाऊयात आपलं the हिंदूकडे. ओके, तर पहा, पहिली news, sexual abuse rampant in Malayalam filmdom. Okay, report. पहा, हेमा रिपोर्ट काल रिलीज झालेली आहे व अगदीच हेमा रिपोर्ट याला खूप विरोध होत होता, तरी देखील केरला सरकारने ते काय केलेलं आहे, रिलीज केलेले आहे व त्यातून भयावह पुढे बातमी आलेली आहे. तर पहा, यामधून त्यांनी काय म्हटलेलं आहे, पहिली न्यूज म्हटल्यानंतर अगदीच जे जे मोठे कलाकार असतील किंवा अगदीच मोठे दिग्दर्शक आहेत ना, त्यांनी पण लीड रोल देण्यासाठी, ओके, फिल्म इंडस्ट्रीमध्ये लीड रोल देण्यासाठी तशा पद्धतीने लैंगिक शोषण वगैरे त्यांनी केलेलं आहे. आता त्यांनी नावं जाहीर केलेली नाहीत पहा, पण त्यांनी म्हटलं आहेत की पहा, प्रोड्युसर, डायरेक्टर आणि ॲक्टर पण यामध्ये जाळ्यात आहेत किंवा अगदीच त्यांनी पण लीड रोलसाठी तशा पद्धतीने लैंगिक शोषणाची वगैरे त्यांनी मागणी केलेली आहे. ओके, म्हणजे खूप आरोप यांनी टाकलेत. मग यालाच लगेच अनुसरून केरला सरकारने काय केलेलं आहे, एक SITचं गठन पण त्यांनी केलेलं आहे. ओके, ही चांगली न्यूज आहे असं आपण म्हणूयात. व 235 पानांची त्यांची रिपोर्ट आहे ही. व त्यांनी काय म्हटलं आहे पहा, मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमधील हे सर्वात मोठा एक घटनाक्रम आहे किंवा अगदीच मोठी घटना आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सेक्शुअल अब्यूजची ही मोठी घटना आहे. आता पहा, सध्याला सगळेजण कोलकाता जे कोलकातामधील जी घटना झाली ना त्याकडेच लक्ष सर्वांचं आहे, पण केरलामध्ये तर ही दुसरंच, सॉरी, केरलामध्ये तर त्याच्यापेक्षाही उलट झालेलं आपलं बेसिकली सांगता येतं. तर अशा पद्धतीने ही न्यूज आलेली आहे. आता याबद्दल नक्कीच उद्या परवा विश्लेषण वगैरे येईल, त्यावेळेस आपण याला परत एकदा डिटेलमध्ये पाहूयात. त्यानंतर सिद्धारामय्या यांना हायकोर्टाने थोडंसं स्टे दिलेला आहे, एक म्हणजे काय म्हणू शकतो त्यांना एक रिलीफ दिलेला आहे असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर NDA ही आपण बातमी पाहिली आहे, UPSC बद्दलची ही बातमी. चिराग पासवान यांनी NDA सोबत असून देखील त्यांनी त्याला विरोध केला आहे लॅटरल एंट्रीला. त्यानंतर government rule out central law for doctors safety. Okay, central गव्हर्नमेंटनी पण म्हटलेलं आहे की आम्ही लवकरच सेंट्रल लॉ आणू डॉक्टर्सच्या सेफ्टीसाठी. ओके, व डॉक्टर सेफ्टीचा सेंट्रल लॉ काय असेल हे आपण मागच्या लेक्चर्समध्ये म्हणजे I think 19 तारीख व कालचीच तारीख आहे ते, तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की सेंट्रल लॉ फॉर डॉक्टर्स कशा पद्धतीने असेल. ओके, त्यानंतर पुढे चला पहा, आजच्या लेक्चर्समध्ये सॉरी आजच्या द हिंदूमध्ये पण जास्त काही बातम्या नाही आहेत, त्यामुळे लवकरात लवकर घेऊन आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. आता पहा, 3 out of 4 Congress MLAs legislator in Meghalaya switch to ruling party NPP. आता पहा, परत इथं काँग्रेस पार्टी फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. आता 4च MLA होते काँग्रेसचे, त्यापैकी 3 कुठं जात आहेत तर NPPमध्ये जात आहेत व NPP कोणाची LI आहे, BJPची LI आहे मेघालयामध्ये. ओके, तर असं केल्यानंतर अँटी डिफेक्शन लॉ लागेल का? तर आता पहा, आपल्याकडे काय म्हटलं, 2/3 जर आमदार पार्टी फोडून जर दुसरीकडे जात असतील तर तिथं अँटी डिफेक्शन लॉ लागू होत नाही. त्यामुळे शिवसेनेमध्ये पण तसंच झालेलं आहे, अजित पवार गटामध्ये पण तसंच झालेलं आहे. ओके, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि NCP Ajit Pawar गट, मग याचीच सुनावणी सध्याला सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. आता अगदीच यामध्ये आणखीन एक जोड पडलेली आहे, मेघालयामधील काँग्रेस सरकार. ओके, तर ठीक आहे, पाहूयात आता अगदीच सुप्रीम कोर्टाचं एकदा जजमेंट येऊ द्यात, मग त्यावेळेस आपलं अँटी डिफेक्शन लॉ काय म्हणत आहे तिथे ते आपलं बेसिकली पाहता येईल. ओके, त्यानंतर पुढे लेख आहेत.
त्यानंतर आणखीन एक न्यूज, ही हेमा पॅनल रिपोर्ट आलेली आहे, हे आपण पाहिलेलंच आहे. त्यानंतर दोन कॉलम आहेत, पण पहा थोडंसं आज म्हणजे खूप लेट झालेलं आहे, त्यामुळे मी आज इथे थांबतोय. ओके, पहा आपण काय करूयात, उद्यापासून मी सकाळी लवकर घेण्याचा प्रयत्न करेन. पण प्रॉब्लेम असा आहे की the Hindu जे वृत्तपत्र आहे ना ते येतच 6 वाजता. ओके, त्यामुळे लवकर मी घेऊ शकत नाही आहे द हिंदूचं. ओके, तरी देखील मी प्रयत्न करेन. आज अगदीच पहा 14:33 झालेले आहेत, मग अगदीच 2:30 वाजले, थोडंसं लेट झालेलं आहे, I know, पण रेग्युलर मी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ओके, तरी देखील पहा मी सकाळी 9 वाजताच तुम्हाला the Hindu दिलेलं होतं, तर प्लीज the Hindu तुम्ही डेली रीड करत चला. त्यानंतर प्लीज सर्वजण loksatta.com या वेबसाईटवरती जाऊन ई पेपर या सेक्शन अंतर्गत प्लीज फीडबॅक फॉर्म भरा. लवकरात लवकर आपला लोकसत्ताची प्रिंट हवी आहे. ओके, किंवा एखाद्या विद्यार्थ्याकडे जर लोकसत्ताची जर PDF येत असेल ना, शक्य झालं तर मला पण शेअर करा, जेणेकरून पहा अगदी मला हे असं थोडंसं म्हणजे खूप किचकट हे असं चांगलं वाटत नाही आहे की अशा पद्धतीने लेक्चर्स वगैरे कंडक्ट कराय. तर अशा पद्धतीने आता इथे आपण थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.